Komal's किचनमध्ये आज तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवलेला आहे शिरा. चला तर आपण रेसिपीला स्टार्ट करत आहोत. तर आज मी बनवत आहे रव्याचा शिरा. तर बघा, कढाई घ्यायची आहे, त्यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे आणि ड्रायफ्रूट्स आपले व्यवस्थित तळून घ्यायचे आहे, जेणेकरून खाताना आपल्याला ते क्रंची लागतील. तर बघा, अशा प्रकारे आपले ड्रायफ्रूट्स व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. तर बघा, गोल्डन होईपर्यंत मस्त याला तळून घ्यायचे आहे. तर त्यानंतर हे आपण साईडला काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आणखी तूप ॲड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग यामध्ये रवा टाकून घ्यायचा आहे. तर रवा टाकल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे तुपामध्ये. तर बघा, तर हलकासा गोल्डन होईपर्यंत आपण याला भाजून घ्यायचा आहे. तर बघा, याला सारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर आपला रवा खाली डागण्याचे चान्सेस असतात. तर इथे आपल्या रव्याचा कलरही चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता, आणि खमंग वासही सुटलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये पाणी ॲड करून घेतलेलं आहे. तर बघा, इथे गरमच पाणी वापरायचं आहे. जर तुम्हाला दूध आवडत असेल तर तुम्ही दूध वापरायचं आहे. तर बघा, थंड दूध वापरायचं आहे, नाहीतर गरम दूध टाकल्यानंतर दूध फुटण्याचे चान्सेस असतात. तर बघा, याला दोन तीन मिनिट मी वाफेमध्ये शिजून घेतलेला आहे. तर बघा, मस्त आपला रवा फुललेला आहे. तर बघा, त्यानंतर मी यामध्ये साखर ॲड करून घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे. तर बघा, साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर बघा, इथे आपली साखर व्यवस्थित मिक्स झालेली आहे आणि मग त्यानंतर मी यामध्ये आपले ड्रायफ्रूट्स ॲड करून घेतलेले आहे. तर मी थोडेसे मनुकेही ॲड केलेले आहे. तर ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारण दोन ते तीन मिनिट आपण आणखी हा शिरा शिजवून घेणार आहे. तर मी इथे आज साजूक तुपातील रव्याचा शिरा बनवलेला आहे. जर तुम्हाला हा शिरा आवडला असेल तर तुम्ही Komal's Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर बघा, इथे आपला शिरा रेडी झालेला आहे. अगदी थोड्या वेळामध्ये मी हा शिरा बनवलेला आहे. तर.